राज्यातील सव्वा दोन कोटी धनगरांची फसवणूक केलेल्या भाजपाला मतदान करू नका, भूषणसिंहराजे होळकर. दहा वर्षापूर्वी पहिल्याच कॅबिनेट बैठकीत धनगर आरक्षणाचा निर्णय घेऊ असं आश्वासन devendrafadnavis यांनी दिलं, ते आज तागायत दिलेलंच नाही. पाच वर्षापूर्वी एक हजार कोटी निधी देऊ असे सांगितले, पण ते दिले नाहीत. भाजपात धनगर समाजाला किंमत नाहीच आणि ही निवडणूक सगळ्यांची आहे. भाजपा हा पक्ष जाती धर्मात भांडणं लावतो. माळी, धनगर, वंजारी हा माधव पॅटर्न केवळ सत्ता हस्तगत करण्यासाठी वापरतो. लाडकी बहीण अडीच वर्षांपूर्वी नव्हती का? आत्ताच ती लाडकी झाली. हा सगळा इलेक्शन जुमला आहे. पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या खांद्यावर घोंगडं आणि हातात काठी दिली याचा अर्थ धनगर समाज शब्दाला पक्का असतो, विश्वास ठेवतो. लवली सर्कल चौकात महाराणी अहिल्याबाई होळकर स्मारक करण्याचा शब्द आमदार गाडगीळ यांनी पाळलेला नाही. पृथ्वीराज बाबा, आता तुम्ही ते पूर्ण करा. धनगर आरक्षणासाठी विधिमंडळात आवाज उठवा. पृथ्वीराज बाबा यांना आमदार करा, ते आपले प्रश्न सोडवतील. आपली फसवणूक केलेल्या भाजपाला आणि अपक्षाला मतदान करू नका. यावेळी पृथ्वीराज पाटील यांनी महाराणी अहिल्याबाई होळकर यांचे थेट वंशज भूषणसिंहराजे SANGLIत माझ्या प्रचारात सहभागी झाले आणि त्यांचा पायगुण मला विजयी करणार हा विश्वास आहे. आश्वासन देऊन फसवणूक केलेल्या भाजपाला मत देऊ नका, त्यांना धडा शिकवा. दहा वर्ष मी काम करतोय, आता पाच वर्ष मला द्या. मी आरक्षण या प्रश्नावर विधिमंडळात आवाज उठवणार आणि लवली सर्कल चौकात अहिल्याबाई होळकर स्मारक करण्यासाठी कटिबद्ध आहे असं सांगून हात या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मताने निवडून देण्याचं आवाहनही केलं आहे. यावेळी डॉक्टर नामदेव कस्तुरे, अजित दुधाळ, अण्णा महाराज आणि प्राध्यापक एन डी बरनाळे यांनी पृथ्वीराज बाबांना प्रचंड मताने विजयी करा असं आवाहन केलं आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.